आज आपण नागपूर समृद्धी महामार्ग इथे उभे, मी आज इथे उभा आहे. हा महामार्ग खूपच प्रशस्त आहे आणि खूप मोठा आहे. इथे येणाऱ्या जे वाहतूक आहे, म्हणजे येणाऱ्यांचा प्रवास हा सुखकर व्हावा ह्यासाठी हा समृद्धी महामार्ग तयार केलेला आहे. परंतु ह्या समृद्धी महामार्गावर काही त्रुटी आहेत, असुविधा आहेत. तर आपण जाणून घेऊ, आपल्याकडे जे आपल्यासोबत जे काही प्रवासी आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की इथं काय असुविधा आणि काय त्रुटी आहेत.
नमस्कार.
नमस्कार, आपलं काय नाव आहे?
मी ॲडव्होकेट पांडुरंग नारायणराव ढोरे पाटील.
काय सांगचाल आपण या समृद्धी महामार्गावर?
मी आज या समृद्धी मार्गाचा प्रवास औरंगाबाद इथून चालू केलेला आहे. तर हा मार्ग फार म्हणजे प्रशस्त आहे. फक्त इथं त्रुटी मला आज आढळलेल्या आहेत की मी तिथून जो प्रवास केला औरंगाबादपासनं, तर मध्ये कुठेही शौचालय वगैरे नाही आहेत, पेट्रोल पंपाची सुविधा नाही आहेत, परत फूड मॉल नाही आहेत. तर आणि परत कुणाला काही कुणाच्या गाडीला काही अडचणी निर्माण झाल्या किंवा काही डिझेल किंवा काय संपलं तर हेल्पलाईनचीही सोय नाही आहे कुठे. तर माझं असं म्हणणं आहे की हे जो मार्ग केलेला आहे हा सुखकर आहे, पण या त्रुटींच्या अभावापायी मला जरा असं वाटतं की याच्यामध्ये सुधारणा केल्या तर प्रवाशांचा म्हणजे प्रवाशांचा प्रवास हा सुखकारक होईल.
प्रवास.
तर त्यासाठी आपण हे केलं पाहिजे की पेट्रोल पंपाची सोय केली पाहिजे. परत अपघात जर झाला तर जवळ हॉस्पिटल पाहिजे, हेल्पलाईनची सोय पाहिजे. तर ह्या त्रुटी आपण लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी माझी विनंती आहे आपणाला.
आपल्यासोबत आणखी एक प्रवासी आहेत. काय नाव आहे आपलं?
नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट कैलास पठारे.
काय सांगाल आपण या समृद्धी महामार्गावर?
आज आम्ही जो प्रवास केला औरंगाबाद समृद्धी महामार्ग, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग तयार झालेला आहे, उपलब्ध झालेला आहे. याबद्दल तर काही शंका नाही. खूप चांगल्या प्रकारे डेव्हलप केलेलं आहे. परंतु याच्यामध्ये काही असुविधा जाणवत आहे आम्हाला आज प्रवास केल्यानंतर. त्या सुविधा मिळणं फार गरजेचं आहे. आत्ताच आमचे मित्र पांडुरंग गोरे पाटील बोलले की शौचालय उपलब्ध नाही आहे, इमर्जन्सी उपलब्ध नाही आहे,
होय.
परत इमर्जन्सी हॉस्पिटल पाहिजे असं शेजारी ते नाही, पंप पाहिजे ते नाही. असे काही थोडेसे असे म्हणजे वस्तू स्वरूपात सुविधा ह्या उपलब्ध जर केल्या आपण तर आणखीन काय ह्या समृद्धी महामार्गावरती चांगल्या प्रकारे प्रवाशांना सुखकर प्रवास होईल हे आम्हाला वाटतं.
रस्त्याचा दर्जा कसा आहे नेमकं?
हां, रस्त्याचा दर्जा एक जरा कमकुवत वाटतोय काही ठिकाणी, काही ठिकाणी चांगला वाटतो. पण त्या दर्जामध्ये सुधारणा होणं गरजेचं आहे. मटेरियलमध्ये क्वालिटीची बाजू आणणं गरजेचं आहे. कारण स्वतः सरकार एवढं पैसा मोजते, पैसा जातो कुठं, हे त्यांनी बी स्वतःहून तिथं लक्षपूर्वक जर लक्ष दिलं तर क्वालिटी सुधारण्याची आवश्यकता आहे.
नक्कीच हजारो कोटी रुपये खर्च करून हा समृद्धी महामार्ग तयार केलेला आहे. तर हॉटेलवर थांबा येतो, कारण की हा रोड असा एकदम सरळ स्ट्रेट हा हायवे आहे, जेणेकरून मध्यंतरी जे चालक असतो, गाडी चालवणारा, तर त्याला झोप सुद्धा लागू शकते. तसं प्रत्येक ठिकाणी सांगितलं की 100 किलोमीटरवर थांबा केला पाहिजे, पण थांबा हा नुसता म्हणण्यासाठीच थांबा आहे. इथं कसल्याही प्रकारच्या थांब्याला सुविधा नाही आहे. तर महाराष्ट्रनामा लाईव्हच्या वतीने आम्ही सांगतो की इथं लवकरात लवकर ह्या ज्या गैरसोयी आहेत त्या पूर्ण कराव्या. नमस्कार, मी अनिल सोनवणे, MaharashtraNama Live.
अहो, लय गेल्यात कंप्लेंट.
एक आपली आपली यांची मग आलेला अनुभवाचा शेअर केला.